मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेलं एक विधान सध्या कमालीचं चर्चेत आहे. महायुतीमध्ये दादा असोत किंवा भाई, दोघेही संवादात उत्तम नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि चर्चा रंगली. या दोघांच्याही संवाद कौशल्याबाबत देवेंद्र फडणवीसांनी असं विधान नेमकं का केलं असावं याबद्दलचे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. पाहुयात त्या संदर्भातला न्यूज एटीन लोकमतचा हा खास report.
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicating.
कर्णधार म्हणून जाहीर अशी वाच्यता करणं हे महाराष्ट्रात महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न पटणारं आहे.
त्यांनी जे सांगितले ते ते एक दिलखुलासपणे सांगितलं.
महायुतीतल्या संवादाच्या मुद्द्यावरनं सुरू झालेलं हे राजकारण. ही चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं एक विधान.
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicating.
बुधवारी एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात त्यांना महायुतीत संवादासाठी कोण चांगला आहे, अजित पवार की एकनाथ शिंदे, असा प्रश्न विचारला गेला. तर हे दोघेही संवादात चांगले नसल्याचं उत्तर देत देवेंद्र फडणवीसांनी राजकीय गुगली टाकली. त्यामुळे संवादावरनं महायुतीतल्या प्रमुख नेत्यांमधल्या विसंवादाच्या चर्चेला आता तोंड फुटलंय.
Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicating.
Okay.
Devendra फडणवीसांच्या वक्तव्याचे महायुतीत पडसाद उमटणं स्वाभाविकच होतं. सध्या I P एलची हवा आहे, त्यामुळे अमोल मिटकरींनी क्रिकेटच्याच भाषेत आपली नाराजी बोलून दाखवण्याचा प्रयत्न केला. कर्णधारानं संघातल्या खेळाडूंच्या चुकांबद्दल चार भिंतींच्या आतच सांगावं अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
आता देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते उत्तम संघटक आहेत, उत्तम कर्णधार आहेत, टीम प्रमुख आहेत, संघ प्रमुख आहेत. संघ म्हणजे टीम, आणि त्यांच्या टीममधले हे दोन महत्त्वाचे खेळाडू म्हणता येईल. जर संवाद कमी पडत असेल तर चार भिंतीच्या आत बसून उत्तम कर्णधार ते व्यक्त करू शकतात भावना, पण संघाच्या रणनीतीनुसार कर्णधार म्हणून जाहीर अशी वाच्यता करणं हे महाराष्ट्रात महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न पटणारं आहे.
आता दादांच्या राष्ट्रवादीकडनं थोडासा नाराजीचा सूर उमटलेला असला तरी शिंदेंच्या शिवसेनेनं मात्र सबुरीचं धोरण स्वीकारलं. युतीचं नेतृत्व करणाऱ्या तिघांचेही स्वभाव वेगळे असल्याचं सांगत त्यांनी हसतमुखानं या विधानाबद्दल काहीशी सावध भूमिका घेतली.
त्यांनी जे सांगितले ते ते एक दिलखुलासपणे सांगितलं की दोन्ही नेते जे आहेत, मग एकनाथ शिंदे असो की अजितदादा असो, फटकन बोलणं, आणि जे एकदा निर्णय घेतात त्याच्यावर ते बाकीच्या सगळ्या गोष्टी चालवणं, आणि म्हणून थोडासा त्यांच्यामध्ये ज्याला म्हणता येईल निर्णय किंवा एखाद्या गोष्टीवर कॉमेंट्स हे पटकन करतात म्हणून. आणि देवेंद्र साहेबांचं असं असतं की थोडं सॉफ्टली घेऊन, मवाळपणे घेऊन योग्य तो निर्णय घेणं, ह्या दोघांमध्ये स्वभावामध्ये फरक असल्यामुळे त्यांनी ते त्याबद्दल त्यांनी ते वक्तव्य केलं.
देवेंद्र फडणवीसांच्या संवादाबाबतच्या वक्तव्याला इतकं महत्त्व प्राप्त होण्याची काही विशेष कारणं आहेत. सरकार स्थापनेपासूनच अंतर्गत समन्वय आणि नेत्यांमधल्या संवादाचा अभाव हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. पहलगामच्या हल्ल्यानंतर राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी गिरीश महाजन काश्मीरमध्ये धडकले होते. पण त्यांच्या पाठोपाठ लगेचच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही पहलगामला पोहोचल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर अगदी याच आठवड्याच्या सुरुवातीला मुंबईत धुवाधार पाऊस पडला. या पावसाचा आढावा घेण्यासाठी पालिकेच्या कंट्रोल रूममध्ये पोहोचलेले गिरीश महाजन तिथे स्थिरावण्याच्या आधीच एकनाथ शिंदेंनी सगळा कंट्रोल आपल्या हातात घेतला. त्यामुळे संवादाच्या वक्तव्यातनं देवेंद्र फडणवीसांनी कोणता संदेश देण्याचा प्रयत्न केलाय याची चर्चा रंगतीय.
अजित पवारांकडं फायनान्स आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे गृहनिर्माणसारखं महत्त्वाचं खातं आहे, शिवाय नगरविकास आहे, म्हणजे नगर नगरपालिका महानगरपालिका सगळं प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे. असं करत असताना शासकीय कामकाज पद्धतीनुसार जेव्हा एखादी फाईल, एखादा प्रस्ताव जेव्हा त्या मार्गाने प्रवास करतो, तिथे दुसऱ्या पक्षाच्या अपेक्षा जेव्हा वाढतात तेव्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना जरी अधिकार गाजवायचा असला, आपण राज्याचे प्रमुख नेते आहोत म्हणून जरी अधिकार गाज गाजवायचा असला तरी सहकारी पक्षांना दुखावून चालत नाही, कारण तसं केलं तर मोठी अडचण निर्माण होते. त्यामुळे बहुधा त्या भावनेतून हे विधान आलं असेल.
देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्याला गेल्या काही काळातल्या विविध घटनांची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे संवादाबाबतचं हे वक्तव्य महायुतीतल्या अंतर्गत तणावाचं द्योतक मानायचं किंवा फक्त राजकीय डावपेचाचा एक भाग आहे याची चर्चा रंगतीय.
They should forgive me. Both are not communicating.
Bureau report, news eighteen Lokmat.